निवडणुकीच्या एकत्रित तिन्ही पक्षाची मंडळी आणि निवडणूक पूर्व काळ होता आणि साहजिकच पक्षाला आपापला उमेदवार या स्पर्धेमध्ये पुढे जावा. जनता पक्षाकडून काही नावं या ठिकाणी सुचवण्यात आली होती, काही शिवसेनेकडून या ठिकाणी सुचवण्यात आली होती. विद्यमान खासदार यांचा तर या ठिकाणी अगोदरचा वारस हक्क या ठिकाणी निश्चितपणानं होता. ते प्रदेशाध्यक्ष सुद्धा एका मोठ्या पक्षाचे, मित्र पक्षाचे, घटक पक्षाचे या ठिकाणी आहेत. त्याच्यामुळे साहजिकच प्रत्येकाची आपापल्या पक्षाला पुढे नेण्याची त्या ठिकाणी स्पर्धा चालू होती. ती स्पर्धा काल परवाच्या दोन तीन दिवसांच्या एकंदर बैठकांनंतर आता या ठिकाणी संपलेली आहे आणि आपल्या सर्वांचे, सर्व घटक पक्षांचे या ठिकाणी असलेले उमेदवार माननीय सुनीलजी तटकरे साहेब यांच्या प्रचाराकरता आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि म्हणून खुल्या दिलानं मी त्यांना देखील मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देईन आणि आपल्या पक्षाकरता, आपल्या महायुतीकरता सर्वात शेवटी माननीय नरेंद्रजी मोदी हे देशाचे पंतप्रधान व्हावे याच्याकरता पुढील दोन महिने आपण सर्व मंडळींनी अहोरात्र मेहनत करावी अशा पद्धतीची मी तुम्हा सर्व मंडळींना या ठिकाणी विनंती करतो, तुम्हाला आवाहन करतो. मित्रांनो, काय आहे देशात चाललंय? देशामध्ये दोन हजार चौदा पर्यंत जी सत्ता होती ते प्रत्येक प्रत्येक पंतप्रधानानं आपापल्या परीनं या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न निश्चितपणाने देशाकरता केला. कोण पंतप्रधान त्यांच्या अंगी देशाचे देशभक्त असण्याचा गुण होता, कोण कणखर होते, तर कोण देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशाच्या प्रत्येक घटकाला या ठिकाणी न्याय मिळावा याकरता प्रयत्न करणारे होते. कोण जय जवान जय जवान जय किसान अशी घोषणा देत शेत पिकवणारा आणि भूमीचं रक्षण करणारा या सर्वांना या ठिकाणी मानानं वागवणारा होता. एखादे पंतप्रधान देशाला प्रगती स्तरावर नेणारे होते, कोण I T क्षेत्रामध्ये, कम्प्युटरमध्ये प्रगती करणारे या ठिकाणी होते. असे विविध गुण असणारे पंतप्रधान आपल्या देशाला लाभले हे आपलं या ठिकाणी भाग्यच आहे. परंतु दोन हजार चौदा नंतर आपल्याला जे पंतप्रधान लाभले ते या सर्व गुणांचा समुच्चय असणारे नरेंद्रजी मोदी आपल्याला या ठिकाणी पंतप्रधान म्हणून या ठिकाणी लाभले.
आणि त्यांनी पंतप्रधान पदावरती बसल्याच्या नंतर ज्या पद्धतीने देशाला पुढे नेण्याचा प्रयत्न केला, त्यांनी देशाला तर पुढे नेलंच, परंतु देशाला पुढे नेणं म्हणजे केवळ कोणत्या तरी देशावरती आपला धाक जमवणं असं नव्हे केवळ, ते तर आपण केलंच पाहिजे, पण त्याही पेक्षा पलीकडे जात देशातल्या प्रत्येक घटकाला या देशाच्या मालक या ठिकाणी बनवण्याचा त्यांनी या ठिकाणी प्रयत्न केला. त्यांनी महिला आरक्षण या ठिकाणी आणून या देशामध्ये महिला आणि त्यांचं अस्तित्व आणि त्यांची ताकद तुम्ही मोजल्याखेरीज देश पुढे जाणार नाही ही भूमिका या ठिकाणी पटवली. या देशाचे मालक केवळ ज्यांना दाढी येते आणि ज्यांना मिशी येते तेच नव्हे, तर त्यांना जन्म देणारी महिला सुद्धा या देशाची तेवढ्याच हिश्श्याची या ठिकाणी मालक आहे अशी त्यांनी या ठिकाणी भूमिका मांडली. त्यांनी शेतकऱ्याला सुद्धा या ठिकाणी वेगळ्या पद्धतीने न्याय देण्याचा प्रयत्न केला. त्यांनी वेगळ्या पद्धतीनं या ठिकाणी कष्टकऱ्याला न्याय देण्याचा प्रयत्न केला. त्यांनी वेगळ्या पद्धतीनं या ठिकाणी शेतमजुराला न्याय देण्याचा प्रयत्न केला. त्यांनी विद्यार्थ्यांना न्याय दिला, त्यांनी महिलांना न्याय दिला. आणि त्याच्यामुळे दोन हजार चोवीस ला परिस्थिती आज अशी आली आहे की चहाचा व्यवसाय करणाऱ्याच्या घरातून ठिकाणी पंतप्रधान जो जन्माला आला त्यांनी इतर कुणापेक्षाही अधिकाधिक काम या ठिकाणी केलं, देशाच्या प्रत्येक घटकाला या ठिकाणी न्याय देण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून आता आपली जबाबदारी आहे की या पंतप्रधानांना इथे न्याय देण्याच्या हिताकरता, न्याय देण्याच्या भूमिका करता आपल्याला सुद्धा आपला या ठिकाणी खासदार महोदय या ठिकाणी पाठवायचे, मोठ्या ताकदीने या ठिकाणी पाठवायचे. दोन महिन्यामध्ये भरपूर कष्ट करून आपल्याला आपण या ठिकाणी त्यांना पाठवायचे. आणि त्या खासदारकीच्या उमेदवारांची घोषणा गेल्या कित्येक दिवस या ठिकाणी जी होते ती आज सर्व मतांनी झाली असं गृहीत धरून आपल्याला ताकदीनं या ठिकाणी मित्रांनो कामाला या ठिकाणी लागायचं आहे. आणि म्हणून भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना मी या ठिकाणी त्या पद्धतीची सूचना करेन, त्या पद्धतीची या ठिकाणी विनंती करेन. शिवसेनेचे सुद्धा कार्यकर्ते मोठ्या ताकदीने या ठिकाणी उतरलेले आहेत असं चित्र निश्चितपणाने या ठिकाणी दिसतंय. राष्ट्रवादीचे तर आहेतच, अन्य घटक पक्ष देखील आपल्या या ठिकाणी सोबत आहेत. आणि म्हणून आजपासून आपण मोठ्या ताकदीनं आपण निवडणुकीच्या कामाला या ठिकाणी प्रारंभ करूयात, एवढीच या ठिकाणी विनंती तुम्हाला करतो आणि माझं भाषण या ठिकाणी संपवतो.